आयला. जिंदगी काय ओरडाच्यात मोकार कोय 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 लावली.
हा बोल शेखर. हो हो, बारगजवाडीतच आहे. नाही, मला तरी नाही वाटत आपल्याला माहिती मिळेल. ते काय सांगू तुला इथल्या शेतकऱ्यांचं, सर्वचे सर्व अडाणी गावंढळ. अरे काही विचारायला गेलं तर शिव्या देतात. नाही नाही, यांचं कसं आहे माहिती आहे का, एखादा सरकारी माणूस गावात आला की त्याची खोलून मारायची, त्याला शिव्या द्यायच्या, इव्हन त्याला गावातून हाकलून सुद्धा द्यायचं. आता काय, आता लिहितो स्वतःच माहिती. हा हो, रात्री भेटू ना ऑफिसला. हो हो, 8 वाजता फिक्स. हो, लिहितो माहिती. हो, ठेव.
अरे मित्रा, कशाला तोडतोयस?
अयो, पाहुणे ओळखेल नाही. कोणाचे पाहुणे म्हणायचे तुम्ही?
अरे पाहुणा वगैरे नाही मी कुणाचा. I am reporter. अरे पत्रकार, माहितीसाठी आलो.
हा, मग सापडले की माहिती?
अरे कशाची माहिती? तुमच्या बारगजवाडीतल्या शेतकऱ्यांनी माहिती ऐवजी शिव्याच दिल्या मला.
तुम्हाला नेमकं माहिती कसली पाहिजे होती?
अरे काय नाही रे, असंच शेतीची माहिती लागत होती. म्हणजे तुम्ही शेतीत कोणती पिके घेता, त्याला लागणारा खर्च किती, अशीच जनरल माहिती लागत होती.
त्याच्यात काय एवढं? ती माहिती तर मी देईन तुम्हाला.
अरे तू काय सांगणार?
साहेब, तुम्ही मला लहान नका समजू. मी आमच्या अण्णा शेतीचा एकूण हिशोब करीत होतो. चला, इकडं इकडं आली काय?
हे बघा आमचा 5 एकरचा माळा. याच्यात काही बारडाचा राणी. आम्ही याच्यात निम्या याच्यात खायचं पेरतो बाजरी, बाकीचा हरभरा काही, आणि निम्या याच्यात राहिलेलं आहेत ना त्याच्यात कापूस कापूस जरा कायचा माल. आणि आमच्या अण्णा ते ना दिवाळीला अण्णा काकू ज्वारी पेरून जातात बेलापूरला.
बेलापूरला?
अहो ऊस तोडायला. आणि एकदा का ते गेले ना अण्णा काकू बेलापूरला, समजा मला सांभाळावं लागतं, कुठं हरभऱ्याला पाणी दे, कुठं ज्वारी खुरपिव, कुठं कापूस येशीव, हे समजा मलाच करावं लागत.
आणि तुझी शाळा?
शाळाचं काय हो, कवा गेलं ते गेलं, नाही तर डायरेक्ट पेपरला. आणि शाळाचं शेतीचं कुठं दोन्ही संघ जमत असतंय.
बरं, तुम्हाला एकरी कापसाला किती खर्च येतो?
चला कापसाला आम्ही 2.5 एकर कापूस लावतो, त्याच्यात 4 पिशा बेच्या म्हणजे 4000 त्याची, आणि खाता बेच्या 9-10 गोण्या 8000 त्याची.
4000. हम्म.
किती झाले?
12,000.
12 झाले का? जे 2-4 फवारण्या होत्यात त्याचे 4-5 हजार रुपये त्या औषध त्याचे कसे जाते ते.
हम्म.
आणि येचणीला 10,000 लागायचे दादा, पहिलं एवढे नव्हते लागत, आता 5 रुपये किलो कापूस झालाय, त्याच्यामुळे 10,000 रुपये लागत आहेत. सरा मिळून 30-40 हजार रुपये खर्च येतो सरासरी, म्हणजे 40,000 रुपये खर्च येतो.
बरं, मग तुम्हाला कापूस किती निघतो? किती क्विंटल निघतो कापूस?
काय निघून निघून लय कणत कुतत 14-15 पोहोच जातो.
किती?
14-15 पोहोच.
अरे, हे थडग कोणाचं?
कोणतं ते होय, ते आमच्या आबाचं. चला तुम्हाला सांगू त्याची स्टोरी. हे आमचा आबा, आमच्या आबा थडकं आपला मोठा चुलता लय जोरात. कुठं बाजारात गेलं का वडापावान केळण रताळ रताळ आणाय. कुठं कार्यक्रम म्हणू नका, लग्न म्हणू नका, जागरण म्हणू नका, कुठं पुकारायला पुढंच. हा लय
मग काय झालं तुमच्या आबाचं?
ते लय मोठं बाडे सांगत होत. आज 2 वर्षाला दुष्काळ पडला. म्हणलं बँकेत चेक आलेत कापसाचे. आमचा आबा गेलं बँकेत, बघतात तर काय माणसाची गर्दी मारण्याची, पाय ठेवायला जागा नाही. आमचा आबा राईनी एक लाईनीत उभं राहील.
दिवसभर नंबर नाही आता, बँक बंद झाली. आमच्या आबाचा नंबर, आमच्या आबाचा नंबर आला, पण दुसऱ्या दिवशी आमचा आबा गेले. दुसऱ्या दिवशी साहेबाला भेटले. साहेब म्हणले, तुमचं ऑनलाईन नंबर. आमचा आबा माघारी आलं, गावात आले. आमच्या आबाला कळालं. साहेबा टॅबला खाली पैसे होते. गेला आबा आमचं. दुसऱ्या दिवशी गेलं, टॅबला खाली पैसे पाहायला लागले. साहेबांनी शिव्या दिल्या मारण्याच्या आमच्या आबाला. काय त्या दिल्या, आमच्या आबाच्या जिवारी लागल्या. कवा शिवी नाही खाल्लेली कोणाची. आमचा आबा गेलं वरच्या माजल्यावर, तीन माजल्याच्या बँके होती, वरच्या माजल्याने उडी टाकून काय मग आबाला गावात आणलं. भले मोठे साहेब आले ते आबाच्या मोतीला, लय मोठे चेक घेऊन, पैशाचे चेक घेऊन. मग आमच्या अण्णांनी पण दिला साहेबांना, म्हणले जा शा दिल्या चिकार. अहो साहेब, मातीत घाम गाळून जगणारी मग जात आमची. सहकारी साहेब आलं, लो नमस्कार करणारे, ते म्हणते तेच खरं. आमच्या अडाणपणावर लय जणांनी बघले. आम्ही तोडतोय आणखी ऊस. काय त्याच्याशिवाय आम्ही तरी काय करू शकतो? ऐक नाही, मोठाले साहेब येणार, काही सांगणार, असं झालं तसं झालं. बरं साहेब, जाऊन द्या, जातो आता.
चालला.
शिळी आडत असेल काय आता, मला असं बोलायचं सवय. काय जेवढं चांगलं असेल तेवढं जा घेऊन, आणि नाही आवडायला जाऊ दे सोडून.
अरे, असं काही नाही.
मला असेच बोलायचं सवय. हा हा, चल, येऊ का मग?
खूप मस्त बोलतो तू.
तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला, खेळ मांडला.
खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.